Hello, good morning, नमस्ते मित्रांनो. आज दिवस कुठं उजाडलाय बघा. आज सकाळ सकाळी नवऱ्याला लई मदत करू वाटली मला.
रोज करतोय, रोज करतोय.
तुमचे चरण तुमचे चरण द्या जरा, स्पर्श करतो.
नंतर पड पाया
तिकडं कुठं चाललायस?
पड.
बाहेर जाऊ नकोस, एवढं घाबरू नकोस मला.
सोपुत्र हो,
अष्टपुत्राचं देतात रे, स्वपुत्र कुठलं काय?
सोपुत्र माझ्याकडे सोपुत्र.
हं. महाभारत करायचंय का आपल्याला?
तू आहेस काय कमी आहे इथं महाभारत?
नको मला पांडव भासाच गणेश, कौरव नको मला.
तू आहेस की कमी आहे महाभारत घरात?
बरं मी काय म्हणालोय, सरळ एक रोबोट घेऊया काय?
हा ए नाही, रोबोट नाही. लोटून काढताना कधीही माणसांना हाताने काढायचं असतं बाहेर.
हे मला फिलॉसॉफी काय नकोय ती, मला ते हे.
फिलॉसॉफी नाही, ते खरंच आहे माणसानं.
बरं लोटून, मी काय सांगालोय, तू लोटून काढ, स्वयंपाकाला एक रोबोट घेऊया.
हा त्यापेक्षा रोबोट आणण्यापेक्षा पुन्हा त्या रोबोटला सारखा मेंटेनन्स येतोय. हा त्यापेक्षा मी दुसरं लग्न करतो. तुला सगळ्याच कामात मदत होते, त्या स्वयंपाकात नाही, सगळ्याच.
जा लग्न करून ये जा. तू ठेव जा, हुडक हुडक जा.
सर ए आता नाही सर,
नाही नाही, आता सकाळ सकाळपासून चालू करायचं.
माझं मी जातो, तुला सांगून थोडीच करतोय मी.
नाही नाही, हुडक जा. नाही नाही, लग्न केल्याशिवाय आज घरात आलास सांगतो तुला.
हा हा
काय धमकी देतोयस काय मला? लग्न करणार आहे, लग्न करणार आहे.
तुला धमकी द्यायचं माझ्याकडं हे आहे का तेवढं?
हा उठसूट लग्न करणार आहे.
हा
लग्न करणारा कधी सांगून लग्न करत नसतो.
काय सांगतेस मग?
हा
यावरूनच तुला कळलं पाहिजे मी सांगतोय म्हणजे करणार नाही.
मग कशाला सांगतोय सारखं?
कशाला सांगताय माझ्या?
मम्मी,
लय बोल नको.
कशाला रोज रोज बोलताय लग्न करणार आहे, लग्न करणार आहे?
बघ की तर. हा कशाला रोज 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 असं तुमच्या घरी जर होत असेल तर तुम्ही धमकी द्या, जा ये जा करून म्हणून.
होय परी, परी
हा
आ?
बघ मला मुलगी आहे का?
इथे एकीला सांभाळायचं होईना आणि चार चार लग्न करायला जातात.
बाबा, अजून एक लग्न केलं ना, दोघे जण येऊन तुम्हाला छेडतील.
हा हा
चिडतील.
छेडतील. ओ my God,
पिल्ल्या, you are so sweet, you are so cute.
छेडतील.
चिडतील, पिडतील म्हण, पिडतील.
हा, पिडतील.
पिल्या जा तू आपल्या तुझ्या आपल्या कामात जा बाबा.
पिल्या तुझी सकाळ,
तुझं मराठी ऐकून आमचं हँग व्हायचं डोकं.
पिल्या खरं असं मूड फ्रेश होतंय. तू बोललीस की नाही सकाळ सकाळी, बारे वाटते.
हम्म.
आता बाबा बाबावर मी चिडलेलो, पण तू बोलल्यावर माझा राग गेला सगळा. तुम्ही येऊच नका जवळ माझ्या.
मोठे मोठे मोठे
हा मोठी आण जा दुसरी, मी बारके अजून. पिल्या आता दुसरी मम्मी येणार आहे तुझी,
हम्म. खोटी मम्मी.
पुढे आता काय दिवसभर ऐकून दाखवणार आहेस मला?
ऐकवणार
चल मग आपण दोघंच दुसरं लग्न करूया.
नको काय?
चल मध्ये का आपण उशीर दारू चेहरा दाखवू नका.
स्वस्तिक काढतो, त्याच्यावर फुलं आहेत.
होय लागा, इकडे पण आहेच की, उलट बघाली असत.
तोंड बघू नकोस माझं, तोंड बघायचं नसते, तोंड बघ.
का चांगलं चांगलं नाही?
परी बघ कसं करतोय बाबा. आता मी चांगली पण दिसेना झालोय त्याला, काय करायचं?
कुणी मला कागद घे की, मला कागद घ्या, मला कागद घ्या, कागद घ्या, कागद घे.
नाही घेत मी. माझं काक
मी सोडणार ना, मला कागद घे, कागद घे.
गणू माझं काक काक मोडल्या माझी.
नाही घे कागद, कागद घे.
ए ती पोरगी बघ कशी बसली आणि तू एक खायस.
का
तू फाडलेलं मला सांगायचं नाही परी.
अगं मी एकीकडनंच फाडलंय,
बोंबाला ह्याच्यात मोबाईल मध्ये दूध गेले.
कसला कारभार आहे रे?
खरं दोन्हीकडनं कसं काय फाटलं ते?
मी एकीकडनंच फाडलंय, ते टोकात नाही मी फाडलं.
पण मी फा मी फाडलंच नाही ना. म्हटलं आता ते निम्म माझं पा पिठाचं हाता पीठ पडलं की दूध नसेल म्हणून मी हे केलं.
आणि असं कसं फाडलं
पण अर्धवट परी ठेवायचं नाही, एक तर फाडायचं नाही तर एक तर नीट ठेवायचं.
ते? दातानं फाडले काय?
नाही नाही
कोण
मग असं कसं फाडलंय? कात्री दे बघ, तुला काय कळतच नाही बघ.
मला कळलं असतं पिल्या तर आता मी या देशाचे राष्ट्रपती असते.
लय लांब चाललं असं वाटत ना, जरा कमी आहे, जरा अलीकडे नगरसेवक पर्यंत ये की, नगरसेवक पर्यंत ये रे.
वा मला एवढं
अरे पण डायरेक्ट राष्ट्रपती पहिला अनुभव तरी घे.
का तुला नाही, तुला मग कसला कॉन्फिडन्स आहे बघ बायकोवर.
तसं नाही रे, पहिला अनुभव घे. राष्ट्रपती झाल्यावर तू डायरेक्ट काम काय करणार?
मग राष्ट्रपती राष्ट्रपतीने काय नगरसेवकचा अनुभव घेऊन मग राष्ट्रपती झालात काय?
असं नाही, हळूहळू नगरसेवक हो, नंतर आमदार हो, खासदार हो, मग हळूहळू वर जा, मुख्यमंत्री हो, डायरेक्ट राष्ट्रपती.
हम्म मला राष्ट्रपतीच खाली दूध दूध सांगले.
बरं असू द्या, चल कॉंग्रॅच्युलेशन.
काय नको मला तुझं कॉंग्रॅच्युलेशन, माप काढायचे आणि मग कॉंग्रॅच्युलेशन.
राष्ट्र राष्ट्रपती झालं मग आपण का बघ, तिथे जाऊन तुला उद्या पुढे जर उद्या भविष्यात इन फ्युचरमध्ये गेलेस तर तुला कळलं पाहिजे की तुझी कामं काय आहेत, सुधारणा काय आहे.
हे पुस
मग तुला वाक्य आठवणार, आयला गणेशने आपल्याला असं म्हटलेला, मग आपण जरा नगरसेवक आणि
मग हे घे,
what ever
आमदार घेऊन जरा अनुभव घ्यायला पाहिजे होता.
हे घे.
what ever.
वाटेवर नाही रे.
नगरसेवक आणि राष्ट्रपतीची कामं वेगळी असतात गणेश.
अरे वेगळे असतात माहिती आहे का, पण अनुभव, कामाचा अनुभव.
तुम्ही आता हे सगळं खराब करणार आहे हे लक्षात असू दे.
अरे माझा मोबाईल आहे यो.
तुझाच आहे बघा, माझा मोबाईल आहे. जर माझा झाला असता तर त्याला त्रास झाला नसता, पण ह्याच्या मोबाईलला झालाय म्हणून लगेच माझा मोबाईल येऊ. आतापर्यंत म्हणलं नाही माझा मोबाईल येऊ म्हणून.
तसं नाही रे, मी असं म्हटलं आईला माझा मोबाईल आहे यो,
असू दे गणेश. चिमण्या
असं म्हटलं मी.
असं म्हणलास होय. ती कापड आणि तिचं फरशीचं इथलं दूध पुसेल
पुढे निरमा साबण घे, मोबाईल देतो मी.
काय धु कशाला निर्व्याच पाणी गेलंय खाली बघ, ते भिजवून ठेव.
भिजवून ठेवू काय?
हा गणू गणू
त्यासाठी स्वयंपाकघरात हे एकानच असावं.
दूध फाटलं कसं काय काय मला पण काय कळलं. तिला काय इथनं पुढे लक्षात ठेव, असू दे, हे लेसन झालं तुझ्यासाठी. पण एक तर पूर्ण काम करून बाजूला जायचं, नाहीतर मग ते काम म्हणजे करायचं.
तिला ते तुझ्या ते तुझं फाडून ठेवतात का परी तिथं पिशवी?
माझ्या हार्टबीट कसं फाडलं असेल बाबा
माझ्या हातात दिल.
मग ते ते ब- बळीमुळे झालं ना, तुम्ही बळीला बघायला गेला ना फाडून पिशवी.
सांगा बघू.
असं कोण फाडून ठेवते का पिशवी?
अरे ते जरा कात्री लावून ठेवलेली रे, बहुतेक कात्री लागली असणार आहे.
हा
माझ्या हातात दिली तिनं, मग मी असं वरूनच बघितलं. मी लय हुशार.
तर मला कळालं सर जन्म जन्म
हम्म आवरलं काय तुझं? तिथं काय भांडे घासायला पण एवढा वेळ उभारलं नसशील.
सर आंघोळीला चाललेलो.
कणकीत बिनकीत सगळं पाणी घातलं असतं.
ए कणकेत कशाला घालू का?
काय तुमचा नेम? हे डबल काम बघा, स्वयंपाक सोडायचा आणि असलं करायचं आता,
फक्त मग मला कळतच नाही दोन्ही.
आहे का नाही?
स्वयंपाकघरात घोळ घालणारी बाई एकच पाहिजे.
होय होय.
ए बाई
I am not by,
भिक्षांदे.
वाड्यावळ्या.
I am not by,
You are girl, you are a beautiful girl
I am a
girl you are a teenager.
I am a princess, I am a princess.
हा मग आम्ही काय, आम्ही पत्राड लोखंडवाला.
तू कुठली प्रिन्सेस आहेस? कुठली प्रिन्सेस आहेस?
तुला कोण वाटते पिल्या?
मला
तिला ही प्रिन्सेस कुठल्या सांगलवाडीची प्रिन्सेस आहे काय सांग? तिथे गेल्यावर ही आरामात असते.
सांगलवाडी कन्या.
लईच लईच आरामात असतोय.
असं होतंय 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 असं.
परी मी कॅमेरा जरा म्हणजे चालू आहे का बघा, होते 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 असं. माय स्वीट हार्ट आहेस तू, माय स्वीट हार्ट. तूच माझी स्वीट हार्ट पिल्या.
आणि आम्ही कोण भंगारवाला पत्र्या लोखंड
नाही, तुम्ही फुल आहे फुल झेंडूचं.
कशाच
गणे गण गणू ही शिवी आहे
इथं हाय की आली की
काय
झेंडूचं फुल. झेंडू आहे तुम्ही असं म्हणतात ते.
काय शिवीश काय नाही शिवी कसं असेल?
झेंडू म्हणजे काय? आम्ही झेंडूवाडीचं म्हणतात.
झेंडूवाडी म्हणजे आम्ही काय खुला आहे का काय असं?
झेंडूच का म्हणतात?
मग काय म्हणायला पाहिजे
पण झेंडूच का? पण फुलाचं नाव हे असं का वापरतात?
काय माहित,
झेंडू येडा असं.
काय माहित. तुला बघून म्हणूया काय कसं वाटतं बघूया, त्यावरून ठरवू आपण.
मम्मी ए ए मम्मी
मला काय वाटत नाही. निर्लज्जम.
साधा सुखे
झेंडू चेंडू असं.
वा वा.
तिला तुझं लॉजिक म्हणजे
तुझं लोट मला असं तुला का नाही असं चेंगळू वाटते, असं खाऊ वाटते तुला. खाऊ का मी?
खाशील की
कॅमेरा कुठे धरली?
खाणार घे मग.
खाशील की पुरी माझ्या
कॅमेरा कुठे धरली ती कळालं का? वरती धरली होती आली इकडे.
पिला ती काय काय कसं काय पण करते ती.
हो मला असं म्हणतात का करायचं ते करायचं आणि वर म्हणायचं काय पण करतात ते.
आणि कसं असं तिरकट कुठं असं करते तुझ्या वरताय ते
कसं मापात काढतात दोघ जण. हे चिमणी तर ना असं कुठलं वातावरण चांगलं आहे बघत्या आणि त्या बाजून आपलं यान फिरवत्या. चिमणी धर, माझे केस निघाले. बघू काय कॅमेरा मारतेस.
माझ्या माझ्याकडे धरू नकोस ग चिमणा. जावा की आवरा की, काय तुम्हाला कामं बिमं आहेत का नाहीत?
आहेत लय काम आहे, घे घ्या.
हं. तर आत्ता बारा वाजून दहा मिनटं झालेली आहेत, रात्रीचे बारा वाजून दहा मिनटं झालेले आहेत. परीचा अभ्यास घेता घेता बराच वेळ निघून गेलेला आहे. त्यात गणेशचं पण काम चालू आहे एडिटिंगचं, त्याचं पण एडिटिंगचं काम चालू आहे, त्यामुळे टाइम कसा निघून गेला कळालं नाही. आता परीचा अभ्यास संपत आल्यावर म्हटलं किती वाजलेत बघावे, मग कळालं की बारा वाजून गेलेले आहेत. तर हा ब्लॉग आता इथेच संपू, पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघत रहा.
पिलो
बघत रहा.
पा पा पा.
Bye bye,
Bye bye.
good night.
Good night.